नमस्कार श्रोते हो, आकाशवाणी नागपूरच्या वृत्तविभागातर्फे सादर केला जाणारा साप्ताहिक मुलाखतीचा कार्यक्रम दृष्टिक्षेप यामध्ये मी मेधा नांदेडकर आपणा सगळ्यांचं स्वागत करते. श्रोते हो, 10वी 12वीचे निकाल नुकतेच जाहीर झालेले आहेत. विद्यार्थ्यांनी भरपूर मेहनत करून चांगल्यापैकी यश प्राप्त केलेलं आहे. करिअरच्या दृष्टीने अनेक क्षेत्रांचा मागोवा विद्यार्थी आणि पालक घेत आहेत. त्यामध्येच आता की कला क्षेत्रामध्ये करिअरच्या दृष्टीने त्यांना काय संधी आपल्यासमोर उपलब्ध आहेत याची माहिती त्यांना व्हावी म्हणून आजच्या दृष्टिक्षेपमध्ये आपण बोलवलेलं आहे डॉक्टर सदानंद चौधरी सर यांना. नमस्कार सर.
नमस्कार.
स्वागत आहे आपलं या कार्यक्रमात. फाईन आर्ट्समध्ये डॉक्टरेट मिळवलेले डॉक्टर चौधरी सर यांनी आतापर्यंत अनेक ठिकाणी पेंटिंग्सची प्रदर्शनं लावली आहेत. विविध पुरस्कार त्यांनी प्राप्त केले असून रचना आर्ट्स नावाचं पुस्तक त्यांनी प्रकाशित केलेलं आहे. SK Bakre memorial society नागपूरचे ते सचिव आहेत. तसंच अप्लाइड आर्ट्समधील विविध विषय विद्यार्थ्यांना सोप्या शैलीत समजावणं यात त्यांचा हातखंडा आहे. सर, आपण पहिल्या प्रश्नाकडे आपल्या वळूयात की 12वीनंतर कलाक्षेत्रात प्रवेश घेण्याबाबत विद्यार्थी आणि पालक फारसे उत्सुक नसतात असं दिसून येतं. ज्यांना प्रशासनिक सेवेत जायचं आहे ते जरूर आर्ट्सला प्रवेश घेतात, पण ज्यांना व्हिज्युअल आर्ट्स जसं पेंटिंग असेल आहे, अप्लाइड आर्ट्स असेल, स्कल्पचर या कलांचा छंद आहे, त्यांना काय संधी आहे?
ॲक्च्युली आता जर बघितलं, या जनरेशनमध्ये जर बघितलं तर पालकांना किंवा विद्यार्थ्यांना छंद म्हणून तर ते जोपासायचंच आहे, त्याचबरोबर त्यांना जॉब पण पाहिजे आहे. सगळ्या दृष्टीने जर बघितलं तर आर्ट हा मला तरी असं वाटते की थोडा अवघड असलेला विषय आहे. आपल्याला जरी सहज सोपा वाटणारा आर्ट असेल, ज्याला आपण दृश्यकला व्हिज्युअल आर्ट म्हणतो, याचा जर विचार केला तर हा नक्कीच कठीण आहे. पण त्याचबरोबर याच्यामध्ये जॉब पण आहे. आज तुम्ही बघता आहे की जॉबच्या दृष्टीने जर याच्यामध्ये आपण बघतो म्हटलं तर शासकीय सेवेमध्ये पण याच्यामध्ये जॉब आहेत. जसं नागपूरचं रमन विज्ञान केंद्र आहे किंवा मध्यवर्ती संग्रहालय आहे किंवा शासकीय रुग्णालय आहे, अशा ठिकाणी आजही तिथे जॉब्स आहेत. मग इथे जॉब आहे तर या लोकांचं कार्य काय आहे? तिथे आर्टिस्ट म्हणून जो संग्रहालय कलाकार असेल त्याचं तिथे महत्त्वाचं काम काय आहे? तर तिथे जसं आता आपण मेडिकलचा विचार केला तर त्या ठिकाणी येणाऱ्या ज्या केसेस आहे किंवा विद्यार्थ्यांना ॲनाटॉमी शिकवायची असेल, संग्रहालयामध्ये काही तिथल्या केसेसची जपवणूक करून ठेवायची असेल, तर हे काम त्यांच्याकडे असतं. त्याचबरोबर संग्रहालयामध्ये जे आर्टिस्ट आहेत त्या आर्टिस्टला संग्रहालयामध्ये जे काही डिस्प्ले असतो तो डिस्प्ले कसा लावायचा, त्या डिस्प्लेमधून कुठल्या आर्टिस्टच्या कुठल्या ग्रेडमधल्या पेंटिंग आहेत हे ठरवायचं किंवा एक्झिबिशन्स कसे लावायचे आणि आर्टिस्ट लोकांना कसं प्रोत्साहन द्यायचं, ही पण एक मोठी जबाबदारी त्यांच्यावर असते. त्याचबरोबर आपण आता बघतो आहे शासकीय नोकऱ्यांमध्ये जे शाळा कॉलेजेस आहेत त्याच्यामध्ये पण विद्यार्थ्यांना जॉब आहे. तसंच प्रायव्हेट कॉलेजेस किंवा शाळा आहे तिथे NEP अंतर्गत जे काही आता नवीन अभ्यासक्रम आहे या नवीन अभ्यासक्रमामध्ये सुद्धा विद्यार्थ्यांना नक्कीच संधी उपलब्ध आहे. इतर जे जॉब्स आहेत याच्यामध्ये ते जसं कन्झर्वेशन आहे, जसं आपण एखादी मोठी इमारत आहे, हेरिटेज बिल्डिंग ज्याला म्हणतो आपण, त्या बिल्डिंग शासकीय बिल्डिंग ज्या आहेत त्याचं जतन कसं करावं, त्याचा पण शासकीय याच्यामध्ये तुम्हाला जॉब मिळू शकतो.
हो, बरोबर आहे.
त्याच्यानंतर जे मोठमोठे म्युझियम्स आहेत, जे भारतामधले म्हणा तुम्ही की परदेशातले म्हणा, त्या म्युझियममधल्या ज्या मोठमोठ्या कलाकृती आहेत त्या कलाकृतीची जपवणूक करून ठेवणं. उदाहरणार्थ समजा लिओनार्दो दा विंचीनी त्याची लुव्र संग्रहालयामध्ये असलेली मोनालिसा नावाची पेंटिंग आहे, त्या पेंटिंग 15व्या शतकामध्ये तयार केलेली आहे, पण ती आजही जशीच्या तशी तुम्हाला दिसते. त्याला रिस्टॉलेशन करणे म्हणजे त्याचं जपवणूक करणे, तो पण एक कोर्स आहे याच्यामध्ये.
हो.
जसं तुम्ही प्राथमिक BFA केलं, बॅचलर ऑफ फाईन आर्टचा कोर्स जर केला, महाराष्ट्रामध्ये अनेक कॉलेजेस आहे. महाराष्ट्रामध्ये 3 शासकीय कॉलेज BFAसाठी आहे, नागपूर, संभाजीनगर आणि मुंबई. या 3 शासकीय कला, JJ school of art असे 3 जे शासकीय कला महाविद्यालय आहे, इथे प्रवेश घेण्यासाठी एक CET exam होते आणि ही चाचणी परीक्षा झाल्यानंतर तुमची निवड त्या कॉलेजमध्ये होते. पण महाराष्ट्रामध्ये इतरही सगळ्या जिल्ह्यामध्ये जवळपास 3-4 कॉलेजेस हे प्रायव्हेट BFA चे कॉलेजेस तुम्हाला बघायला मिळतील आणि तिथे तुम्हाला प्रवेश मिळू शकतो.
तर मला एक याच्यामध्ये विचारायचं होतं की छंद म्हणून एखादी कला जोपासणं म्हणजे पेंटिंग, कदाचित लहानपणापासून ड्रॉइंग खूप छान असतं त्या मुलाचं किंवा मुलीचं, किंवा तिला त्या क्ले मॉडेल्स बनवणं वगैरे सगळ्या गोष्टी जमत असतात आणि तिला जर का त्या व्यक्तीला जर का ती कला जोपासण्याची असेल आहे तर तीच कला छंद म्हणून जोपासणं आणि अभ्यासक्रमातून ती कला शिकणं यामध्ये काय फरक आहे?
आता असे अनेक मोठमोठे चित्रकार आहेत ज्यांनी आपला व्यवसाय वेगळा ठेवलेला आहे आणि कला म्हणून त्यांनी जोपासलेली आहे, पण आज त्यांची ती कला त्यांच्या व्यवसायाच्याही फार पुढे घेऊन गेलेली आहे आणि ती त्यांचं पॅशन पण बनलेली आहे. आता दुसरी गोष्ट की आपण कुठलंही शिक्षण घेत असताना आपल्याला जी कला, चित्रकलाच नाही, तुम्हाला म्युझिक असेल किंवा तुम्हाला नाट्यक्षेत्रामध्ये जायचं असेल तर तुम्ही छंद म्हणून पण त्याला जोपासू शकता, पण या जनरेशनमध्ये, या युगामध्ये तुम्ही त्याला तुमच्या अर्निंग असेल त्या अर्निंगची जोड पण देऊ शकता.
जसं आपण म्युझिकमध्ये म्हणतो की अनेक कार्यक्रम होतात, अनेक मोठमोठ्या पार्ट्यांमध्ये कार्यक्रम होतात, तिथे गायला जाणे किंवा तिथे म्युझिकला जाणे, तुम्हाला त्याची जपणूक करता येतात. आजकाल चित्रकलेच्या क्षेत्रामध्ये तुम्हाला वेगवेगळे एक्झिबिशन्स लावता येतात, तुमच्या स्वतःच्या पेंटिंग तुम्ही त्याच्यामधून विकू शकता. आज घर डेकोरेट करण्यासाठी अनेक लोक पेंटिंग घेतात आणि त्या माध्यमातूनही तुम्हाला चांगल्या प्रकारचं अर्निंग होऊ शकते. म्हणजे तुमचा छंद पण तुम्हाला जोपासता येतो, त्याचं शिक्षण, तो छंद जोपासता जोपासता त्याच्यामधून तुम्हाला पैसा पण कमावता. हा छंद म्हणून जोपासत असताना तुम्हाला या क्षेत्रात जर तुमचं करिअर करायचं असेल तर या क्षेत्राचा अभ्यास जर तुम्ही घेतला, जसं BFA नावाचा कोर्स आहे, BFAमध्ये अप्लाइड आर्ट आहे, पेंटिंग आहे, स्कल्पचर आहे, टेक्स्टाईल आहे, सिरॅमिक आहे, असे कितीतरी आणखी त्याच्यामधले विषय आहेत. ज्या विषयामध्ये तुम्हाला आवड असेल, कोणाला वाटत असेल की मला स्कल्पचर आर्टिस्ट बनायचं आहे तर त्याच्यामध्ये म्युरल पण बनवता येईल तुम्हाला, स्कल्पचर पण बनवता येईल. कोणाला वाटलं की मला टेक्स्टाईल आर्टिस्ट बनायचं असेल तर टेक्स्टाईल आर्टिस्ट पण तुम्ही बनवू शकता. त्याचबरोबर तुम्हाला पोर्ट्रेट आर्टिस्ट बनवायचं असेल तर पोर्ट्रेट आर्टिस्ट तुम्ही बनवू शकता. चांगलं व्यक्तिचित्र आर्टिस्ट म्हणून, चित्रकार म्हणून तुम्ही नावारूपाला येऊ शकता. याचं शास्त्रशुद्ध पद्धतीने जर शिक्षण घेतलं तर तुमचा छंद जो तुम्हाला त्याच्यामध्ये करिअर करायचं असेल तर ते अजून डेव्हलप होऊ शकते. तसंही कला ही शिकवून येत नाही, तर ती आपल्यामध्ये उपजत असायला पाहिजे. आपण त्याचं जर शिक्षण घेतलं तर त्याचा टाईम पिरियड कमी करू शकतो. एखादी कला सहज आपल्याला सराव करण्यामुळे येते, पण त्याच्यामधले काही जर पॉईंट्स असेल तर ते जर आपण गुरुच्या मार्गदर्शनाखाली जर शिकलो तर त्याच्यामधल्या बऱ्याचशा गोष्टी आपल्याला बारकावे जे आहेत ते बारकावे आपल्याला शिकता येईल आणि त्याचा टाईम पिरियड जो आहे ते कमी करता येईल.
बारकावे. बरोबर.
आता आमच्या शिक्षणामध्ये जसं आपण पेंटिंग करत असतो, आता पाहून चित्र काढणे म्हणजे चित्रकला नव्हे. त्याच्यामुळे हे जेव्हा कॉलेजमध्ये BFAचं शिक्षण घेतो त्यावेळी तुम्हाला तशा प्रकारची जी चित्र तुम्ही काढता हे कुठल्या तरी चित्राची तुम्ही कॉपी केलेली आहे. म्हणून आपला छंद, आपण कॉपी आर्टिस्ट पण व्हायला नको. कॉपी आर्टिस्ट पण आहेत, ते पण आपलं एक्झिबिशन करतात, तो पण एक छंद म्हणून ते जोपासत असतात. पण त्याचबरोबर आपल्याला स्वतःचं आर्ट असायला पाहिजे. म्हणून आपल्याला आपलं जे जीवन आहे त्या जीवनामध्ये जे काही आपण जगलो आहे किंवा फ्युचरमध्ये जे काही जगणार आहोत या गोष्टीचा विचार करून आपण आपल्या पेंटिंगमध्ये ती क्रिएटिव्हिटी आणू शकतो आणि स्वतःची एक स्वतःची स्टाईल तयार करू शकतो, स्वतःची एक रंगसंगती तयार करू शकतो आणि स्वतः या शिक्षणाची जोड देऊन अजून आपण चांगलं चित्रकार तयार होऊ शकतो. हे या कलेमध्ये आपल्याला नक्कीच दिसून येईल.
सर, या अभ्यासक्रम घेत असताना त्यांना किमान काय पात्रता, म्हणजे आता आपण जसा उल्लेख केला की BFA आपल्याला करता येतं, त्याच्यासाठी काय किमान पात्रता असावी लागते?
तसं पाहतो म्हटलं तर 12वीची एक्झाम झाल्यानंतर, 12वी झाल्यानंतर विद्यार्थ्यांना BFAला ॲडमिशन मिळते. त्याचबरोबर तुम्हाला शासकीय महाविद्यालयामध्ये जर प्रवेश घ्यायचा असेल तर तिथे आजकाल खूप चढाओढ आहे, कॉम्पिटिशन आहे. आजकाल विद्यार्थी 8व्या 7व्या वर्गापासूनच या क्षेत्रामध्ये जायचं असेल तर तयारीला लागतो. NID जे अहमदाबादला कॉलेज आहे, नॅशनल डिझायनिंग इन्स्टिट्यूट, त्याच्यासाठी पण एक एंट्रन्स होते, ती ऑनलाईन एंट्रन्स होते. आणि अलीकडच्या काळामध्ये BFAमध्ये जे अप्लाइड आर्टचा कोर्स आहे याच्याकडे बऱ्याच विद्यार्थ्यांचं किंवा पालकांचं जोर आहे किंवा त्याची निवड ते जास्त करतात. कारण सगळं जे बघतो आपण हा डिजिटल मीडिया झालेला आहे सगळा.
हो.
या डिजिटल मीडियामध्ये ॲड आहेत किंवा छोट्या छोट्या काही फिल्म्स आहेत, तर फिल्म इंडस्ट्रीजमध्ये पण विद्यार्थ्यांना चांगला चान्स आहे. सोशल मीडियावरती खूप चांगल्या यूट्यूबवरच्या ज्या त्यांच्या काही स्टोरीज आहेत त्या बनवू शकतात.
पण
मग या अप्लाइड आर्टमध्ये जे काही कोर्स आहे त्याच्यामध्ये तुम्हाला डिझाईनशी रिलेटेड जे टेक्निक्स आहेत किंवा एज्युकेशन आहे ते डिझाईनशी रिलेटेड आहे. आणि याच्यामध्ये एक इलस्ट्रेशनचा एक भाग असतो. इलस्ट्रेशनमध्ये ज्याला आपण कार्टून म्हणतो तर तो एक भाग असतो, त्याच्यामध्ये पण तुम्ही चांगलं करिअर करू शकता.
सर, हे साधारण किती कालावधीचे असतात कोर्सेस?
हा BFA जो कोर्स आहे हा सगळीकडे 4 वर्षाचा कोर्स आहे आणि 4 वर्षाचा कोर्स असल्यामुळे याच्यामध्ये 2 वर्षाचा जे आहे तुमचे प्रायमरी एज्युकेशन त्याच्यामधलं तुम्हाला मिळेल. आणि जर तुम्हाला नंतर स्पेशलायझेशन करायचं असेल BFAमध्ये, ज्यामध्ये जायचं असेल तुम्हाला फोटोग्राफी आहे, इलस्ट्रेशन आहे, पोर्ट्रेट व्यक्तिचित्र आहे, तर तुम्हाला मग त्या 2 वर्षामध्ये त्याची निवड करून तुम्हाला त्याच्याकडे जाता येईल.
सर, तुम्ही मगाशी साधारणपणे प्लेसमेंट्स कुठे कुठे होतात हे सांगितलेलं आहे, पण मला म्हणायचं आहे की असा एखादा कलाकार असेल किंवा ज्यांनी ह्या प्रकारचा अभ्यासक्रमही पूर्ण केला आणि त्याला तो छंद देखील आहे, तर तो स्वतःचा व्यवसाय किंवा स्टार्टअप सुरू करू शकतो का?
हो, अगदी करू शकतो. जसं आता अप्लाइड, मगाशीच म्हटलं मी की अप्लाइड आर्टमध्ये जर एज्युकेशन शिक्षण घेतलं तर अप्लाइड आर्टमध्ये तो स्वतःची ॲडव्हर्टायझिंग एजन्सी टाकू शकतो. त्याची जर क्रिएटिव्हिटी चांगली असेल तर त्याला देशातल्याच नाही तर आता सगळं ऑनलाईन झालेलं आहे, बाहेर देशातल्या पण ॲड करणारे लोक आहेत. आपल्या इथे नागपूरमध्ये बरेचसे आर्ट एजन्सी आहेत, ॲडव्हर्टायझिंग एजन्सी आहेत, ते लोक स्वतः चालवतात आणि त्यांचं अर्निंग पण चांगलं आहे आणि त्यांच्या क्रिएटिव्हिटीमुळे त्यांनी स्वतःचं ॲड एजन्सीचं नाव पण केलेलं आहे आणि त्याचबरोबर स्वतःचं नाव पण केलेलं आहे. हा झाला एक ॲडव्हर्टायझिंग एजन्सी. तसंच पेंटिंग जे म्हणतो आपण, जे पेंटिंगमध्ये करिअर करणारे जे आर्टिस्ट आहे, आता सध्या पेंटिंगचं क्रेज ही कमी आहे, पण पेंटिंगमध्ये करिअर करणारे पण त्यांचा पण स्टुडिओ असतो. तर ते लोक आपल्या पेंटिंग करतात, स्वतःच्या स्टाईलमध्ये स्वतःचा फॉर्म घेऊन पेंटिंग करतात आणि त्या पेंटिंग वेगवेगळ्या गॅलरीजला पाठवतात. जसं दिल्ली, मुंबई, कलकत्ता या गॅलरीजला पाठवून ते गॅलरीज त्यांच्याकडून पेंटिंग घेतात, खरेदी करतात आणि त्या पेंटिंग ते इतरत्र विकल्या जातात. पेंटिंगचं ऑक्शन पण होते आजकाल, ऑक्शनमध्ये पण पेंटिंग विकल्या जातात. नवोदित कलाकारांचं जर काम असेल, पेंटिंगमध्ये जर त्याला करिअर करायचं असेल तर त्याला चांगला सराव करावा लागेल. अभ्यासक्रम केल्यानंतर त्याला त्या 4 वर्षाच्या अभ्यासक्रमामध्ये आपल्या काय उणीवा आहेत त्या उणीवा त्याच्या पूर्ण त्याला आणि त्या पूर्ण केल्यानंतर त्याला उच्च शिक्षण MFAमध्ये त्याच्यामध्ये पुन्हा 2 वर्षाचा कोर्स केल्यानंतर स्पेशलायझेशन करू शकतो आणि नक्कीच तो चांगला आर्टिस्ट तयार होऊ शकतो आणि स्वतःचं छंद पण जोपासू शकतो आणि स्वतःचं आर्थिक बाजूसुद्धा तो मजबूत करू शकतो.
सर, ही सगळी खूप छान उपयुक्त अशी माहिती आपण दिलेली आहे. मला तुम्ही थोडक्यात सांगू शकाल का की याच्या संदर्भामध्ये मार्गदर्शन कुठं मिळेल?
ऑनलाईन जर तुम्ही बघितलं तर तुम्हाला BFA करण्यासाठी कुठे कुठे कॉलेजेस आहे, कुठल्या शहरामध्ये कुठले कुठले कॉलेजेस आहे हे पण तुम्हाला ऑनलाईन मिळू शकतं, कारण सगळ्या कॉलेजेसच्या वेबसाईट आहेत BFAचं शिक्षण घ्यायचं असेल तर. त्याचबरोबर तुम्हाला जर वाटत असेल की तुमचा पाल्य जो आहे तो या विषयाकडे जाऊ शकतो. कदाचित सहाव्या सातव्या वर्गापासूनच तर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही आजूबाजूला सर्च करून कुठल्या एरियामध्ये कोणी ड्रॉइंग टीचर आहे का किंवा कोणी प्राध्यापक आहे का कलेच्या कला महाविद्यालयामध्ये शिकवणारे, त्यांचं जर मार्गदर्शन घेतलं तर तुम्हाला नक्कीच त्याचा फायदा होईल. आणि त्या याच्यामधून तुम्हाला जे कलेचं शिक्षण आहे, या कलेच्या शिक्षणाची आज खरोखर गरज आहे. कारण समाजामध्ये कला हा फार महत्त्वाचा विषय आहे. कलेमुळे खूप साऱ्या समाजाला आपण घडवू शकतो, देऊ शकतो. म्हणून कलेचं शिक्षण, ज्याला कलेची खरोखर आवड आहे त्यांनी कलेचं शिक्षण नक्कीच घ्यायला पाहिजे असं मला वाटतं.
नक्कीच. तर श्रोते हो, आत्ताच आपण झालेल्या चर्चेमधनं आपल्या लक्षात आलं असेल आहे की केवळ कलाक्षेत्राकडे व्यवसाय म्हणून न बघता आपला छंद जोपासणं आणि लोकांना देखील त्याचा उपयोग करून देणं हा देखील उद्देश या कलेमागचा आहे. तर नक्कीच आपल्या घरातील किंवा आजूबाजूच्याही कोणी विद्यार्थी जर का त्यांना या गोष्टींचा छंद असेल आहे तर त्यांनी या अभ्यासक्रमात अवश्य प्रवेश घ्यावा आणि कलाक्षेत्रात असणाऱ्या अनेक संधींचा उपयोग करून घ्यावा. सर, आपण इथे आलात आणि आम्हाला ही सगळी महत्त्वाची माहिती दिली त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद मॅडम.